भाजप शहर अध्यक्षांच्या मातोश्रींच्या घरातील जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड, रोख रकमेसह मोठी कारवाई, पंढरपुरात उडाली खळबळ. पंढरपूर शहरातील मध्यवर्ती भागात परिचारक यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले आणि पंढरपूर भाजपाचे शहर अध्यक्ष लाला पानकर यांच्या घरातील अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकानं धाड टाकून मोठी कारवाई केल्यानं शहरातील अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. शहराच्या मध्यवर्ती भागात हा जुगार अड्डा राजरोसपणे चालू होता. याला कुणाचं अभय होतं, कुणाचा आशीर्वाद होता? चक्क भाजप शहर अध्यक्षांच्या मातोश्रीचं नाव समोर आल्यानं एक प्रकारे खळबळच उडाली आहे. पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती मंदिराजवळ अवैध जुगार चालू असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यानं पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती मंदिरजवळ डोंबे गल्ली इथं भाजपचे शहर अध्यक्ष लाला पानकर यांच्या घराच्या आत गेल्यावर एका खोलीत 13 इसम हे 52 पत्त्याचा पानांवर पैसे लावून जुगार खेळत असताना दिसले. या ठिकाणी 42 इंची टीव्हीवरती CCTV footage निरीक्षणाकरता वापर करण्यात आलेला आहे. तसेच खोलीमध्ये गाद्या, खुर्च्या, जुगार खेळण्याचं इतर साहित्य होतं. पोलीस पथकास CCTV फुटेजमध्ये पाहून सदर 13 इसमापैकी 9 इसम तिथून पळून गेले, 4 इसम मिळून आले. यामध्ये पंढरपूर शहरातील भाजपचे शहराध्यक्ष लाला पानकर यांच्या मातोश्री लक्ष्मी पानकर या खोलीतील जुगार अड्ड्यावर स्वप्नील प्रकाश टमटम, विकास हनुमंत गायकवाड, किरण माणिक धोत्रे, हर्षवर्धन बाळासाहेब तडसरे हे 4 जण जागेवर मिळून आले. तर या व्यतिरिक्त इतर पळून गेलेले 4 आरोपी निखिल धोत्रे, राहुल कांबळे, राजाभाऊ मिस्त्री, बाबू मांडवे हे असल्याचं समोर आलंय. जुगार खेळण्याकरता असलेल्या इसमांकडे दुचाकी वाहनं, एक रिक्षा, रोख रक्कम, जुगार खेळण्याकरता वापरात आणलेली रक्कम, जवळ बाळगलेले मोबाईल व 52 पाणी पत्त्याचे डाव हस्तगत करण्यात आलेला आहे. देशातील भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनीच असे अवैध व्यवसाय केले तर सर्वसामान्य जनतेचे काय प्रश्न निर्माण झाले. पंढरपूर शहरातील या राजकीय नेत्यांकडून शहरात अवैध धंदे केले जात आहेत अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत होत्या. परंतु त्यांना मोठा राजकीय वरदहस्त असल्यानं कारवाईसाठी सहजासहजी कोणी समोर येत नव्हते. परंतु IPS Prashant Dagale यांनी कारवाई करून अवैध व्यावसायिकांना एक प्रकारे कडक इशाराच दिला आहे.